नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या उद्यान विभागातून शहरातील उद्यानं, मैदाने भाड्याने दिली जातात. आजचे शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेलं मॅक्सी ग्राउंड म्हणजे यशवंतराव क्रीडा संकुल, या संकुलातील आजची जी परिस्थिती आहे, या यशवंतराव क्रीडा संकुलात व्यावसायिक मेळ्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने गेल्या एक महिन्यापूर्वी परवानगी दिली होती. गेल्या एक महिन्यापासून साधारणतः तो मेळा तिथे सुरू आहे, तो आजतागायत सुरू आहे. आजतागायत त्यांच्या झोपड्या, पडलेला कचरा, घाण, माननीय माझे आमदार नरेंद्र पवार व आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या प्रतिमा लागलेल्या या मेळ्यात अनेक लहान बालकामगारांकडून ते झोपाळे फिरून घेणं, कुठल्याही प्रकारचं हायजेनिक न पाळणं, रस्त्यावर मैदानामध्ये प्रचंड प्रमाणात कचरा करणं, या प्रकारची परिस्थिती असताना परिस्थिती आहे. आणि आजपर्यंत आजची तर अति भयानक परिस्थिती आहे. आज त्या संपूर्ण ग्राउंडवर प्रचंड प्रमाणात कचरा पडलेला आहे. ते त्याची एवढी दुरावस्था ग्राउंडची अशा लोकांनी केली. त्यात केवळ महानगरपालिका थोड्याशा चिरीमिरीसाठी अशा प्रकारची मैदानं अशा परप्रांतीय लोकांना काही काही परप्रांतीय लोकांना भाड्याने देतात आणि स्थानिक नेत्यांचे फोटो लावून ते अशा प्रकारचा व्यावसायिक मेळा करतात. आजच्या या व्यावसायिक मेळाव्यात खऱ्या अर्थाने नागरिकांना गेल्या महिनाभरापासून प्रचंड त्रास होतो. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं हे मैदान पूर्णपणे परिसरातील लोक, नागरिक डीजेच्या कर्कश आवाजाने, झोपाळ्यांच्या आवाजाने प्रचंड लोक त्रासलेले आहेत. आणि या त्रासामुळे आज आम्ही सन्माननीय आयुक्तांना पुन्हा एकदा रिमाइंडर, तर तुमच्या दालनात आम्ही आंदोलन करणार. यापुढे जर मुलांना खेळायला जागा मैदानात राहिली नाही तर आपल्या दालनात आणून विद्यार्थ्यांना खेळवणार, अशा प्रकारचं आंदोलनाचा इशारा आम्ही त्यांना दिलेला आहे.